नमस्कार. शनी शिंगणापूरच्या बनावट ॲप घोटाळ्यासंदर्भात भाजपचे, नेवासा भाजपचे युवा नेते, युवा कार्यकर्ते ऋषिकेश शेट्टी पाटील यांनी धर्मादाय आयुक्त कार्यालयात एक महत्त्वाचं निवेदन, याचिका दाखल केली असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्या संदर्भात आपण त्याच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर भाऊ, नेमकं काय सांगाल या संदर्भात? तुम्ही याचिका दाखल केली, म्हणजे त्या संदर्भात काय?
जय श्रीराम. आपण शनिशिंगणापूर देवस्थानचा ॲप घोटाळा जो असेल, ऑनलाईन स्वरूपात जे भाविकाची लूट झालेली आहे, त्या ठिकाणी शनिशिंगणापूर देवस्थानमधलेच काही कर्मचारी आहेत ज्यांनी ही लूट केली आहे. म्हणजे देवसुद्धा लुटायचं हे लोक सोडायला तयार नाही आहेत. यामध्ये शनिशिंगणापूरचे विश्वस्तसुद्धा सामील आहेत, कारण की या लोक कामावर असताना यांना काढत नाही कोणी कामावरून, याचा अर्थ याच्यात विश्वस्तसुद्धा सामील आहेत. आणि ही लूट साधारणपणे 100 कोटीच्या पुढं आहे. म्हणून आपण याची तक्रार SP office Ahilyanagar, त्यानंतर उपधर्मदाय आयुक्त अहिल्यानगर यांच्याकडे सुद्धा चौकशी करण्यात यावी अशी एक तक्रार आपण अर्ज दाखल केलेला आहे. त्यानंतर SP साहेबाकडे यांचा गुन्हा दाखल करण्यासाठी आपण अर्ज दिलेला आहे. आणि त्याच्याही नंतर मी देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मोबाईलवर व्हॉट्सअपद्वारे आणि इनबॉक्सला आय मेसेंजरद्वारे त्यांना अर्ज पाठवला होता. त्या अर्जाच्या अनुषंगाने आदरणीय देवेंद्रजी यांनी मुंबई सायबर क्राईम यांच्या अंतर्गत चौकशी सुरू केलेली आहे. मुंबई सायबर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना सर्व ॲप धारकांना नोटीससुद्धा गेलेल्या आहेत आणि पुढच्या आठवड्यामध्ये शक्यतो त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल. पुढच्या आठवड्यामध्ये मलाही मुंबईमध्ये बोलवलेलं आहे. साधारणपणे मंगळवारी बुधवारी मी त्या ठिकाणी जाणार आहे. तर गेल्यावर त्यांच्यावर <clears throat> मुंबईतसुद्धा गुन्हा दाखल होईल, चौकशी होईल आणि त्याच्याही नंतर जर याच्यात आपल्याला योग्य ते अपेक्षित जर याच्यात मिळालं नाही तर आपण संभाजीनगरमध्ये कोर्टामध्ये जाणार आहोत आणि याची याचिका दाखल करणार आहे. ज्या ज्या लोकांनी त्या ठिकाणून पैसे घेतलेले आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना जेलही झाली पाहिजे आणि त्यांना कामावरून सुद्धा काढलं पाहिजे. म्हणून आपण हा गुन्हाही दाखल करणार आहे. जर पोलिसांथ्रू जर लवकरात लवकर झाला तर आहे, तसं मुंबईत सायबर क्राईमने त्याच्या अनुषंगाने तपासही सुरू केलेला आहे. अहिल्यानगर SP office इथल्या इथून काय कुठल्याही प्रकारचं त्याला उत्तर आपल्याला मिळालेलं नाही आहे किंवा त्याच्यावर कारवाई झालेली नाही आहे. परंतु आदरणीय देवेंद्रजी यांनी मुंबईतून तपासाचे चक्र वाढवलेले आहेत आणि पुढच्या आठवड्यामध्ये निश्चित याच्यात काहीतरी उत्तर आपल्याला पाहायला मिळेल. पुढच्या आठवड्यात गुन्हाही दाखल होईल आणि जर अपेक्षित जर आपल्याला नाही मिळालं तर आपण संभाजीनगरला जाऊ.
आता या संदर्भात नगरच्या सायबर विभागाची जी भूमिका आहे ती संशयास्पद असल्याचं बोललं जातं, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, निश्चित सायबर मला संशयास्पदच भूमिका वाटते यामध्ये, कारण की मुंबई सायबर क्राईमने एकदम फास्ट गती घेतली. ज्या वेळेला मी देवेंद्रजींना सांगितलं त्यांनी दुसऱ्याच दिवशी त्याच्यावर चौकशीला समिती स्थापनही करून त्याच्यावर सायबर क्राईमकडे ते दिलेलं सुद्धा आहे. परंतु नगरच्या अहिल्यानगर पोलिसांकडून कुठल्याही प्रकारची त्याच्यावर कारवाई करण्यात नाही आली.
नक्कीच वेळ काढूपणा या पोलिसांकडून केला जातो असा आरोप आहे. आणि या संदर्भात एका अधिकाऱ्यानं सांगितलं आपल्या खाजगीत बोलताना की हे जे या संदर्भात जो प्रस्ताव आहे तो मी पुण्याच्या सायबरला पाठवला, पुण्याच्या सायबरने दिल्लीला पाठवला, दिल्लीच्या झोनल ऑफिसला, आणि झोनल ऑफिस दिल्लीच्या तिथून त्यांनी अमेरिकेची मेटा कंपनी आहे त्या कंपनीला पाठवला. वास्तविक पाहता मेटा कंपनी आणि हा जो घोटाळा बनावट ॲप झाला आहे याचा अर्थार्थी काही संबंध आहे का, हा सुद्धा तपासाचा एक भाग आहे. आणि हा घोटाळा जर लवकरात लवकर उघडकीस यावा अशी शनी भक्तांची सगळ्या पूर्ण जगभरातल्या शनी भक्तांची अपेक्षा आहे. याकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर या संदर्भात काय होतंय आपण सातत्याने याकडे लक्ष ठेवणार आहोत. तुर्त इथंच थांबूया. धन्यवाद.